badlapur च्या कोंडेश्वर धबधब्यात बुडून बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अनुपम मिश्रा असं या तरुणाचं नाव असून तो नवी मुंबईच्या कोपरखैरणे येथून चार मित्रांसह कोंडेश्वर येथे फिरण्यासाठी आला होता. कोंडेश्वरच्या महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन निघताना त्यांना पोहण्याचा मोह आवरला नाही आणि ते तरुण पाण्यात उतरले. मात्र यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अनुप याचा बुडून मृत्यू झाला. स्थानिकांनी त्याचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. अनुप हा अतिशय गरीब कुटुंबातील असून तरुण मुलगा गमावल्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान कोंडेश्वर धबधब्यात पोहण्यासाठी मागील अनेक वर्षांपासून मनाई करण्यात आली असून दरवर्षी पावसाळ्यात कोंडेश्वरला जाण्यास पर्यटकांना बंदी घालण्यात येते. मात्र यंदाच्या वर्षी पावसाळा नीट सुरूही होत नाही, तोच दुर्घटना घडल्यामुळे कोंडेश्वर धबधब्याच्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमण्याची आवश्यकता व्यक्त होते. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.